नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज पुरंदर तालुक्यामध्ये सासवड येथे कृषी खात्यामार्फत आंबा पीक आणि जांभूळ पिकाबाबत तज्ज्ञांचं मार्गदर्शन ठेवण्यात आलेलं आहे. पुरंदर तालुका हा फळबागांसाठी प्रसिद्ध आहे आणि अनेक शेतकऱ्यांनी आंब्याची शेती आणि जांभळाची शेती केलेली आहे. परंतु त्या शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. नेमकं या प्रश्नांचं उत्तर आपल्याला या तज्ज्ञ व्यक्तींकडून घ्यायचं आहे. यासाठी आपल्या समेत डॉक्टर कापसे आंबा तज्ज्ञ आहेत आणि जांभूळ तज्ज्ञ या ठिकाणी आलेले आहेत. काय सर आपलं नाव?
डॉक्टर गबाले.
डॉक्टर भगवानराव कापसे, त्यांच्या नावातच भगवान आहे आणि आडनावात कापूस आहे, परंतु प्रत्यक्षात ते आंब्याबाबत मार्गदर्शन करतायत. डॉक्टरेट त्यांची कशात आहे हे आपण समजून घेणार आहोत. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
पुरंदर तालुक्यात मोठ्या प्रमाणावर केसर आंब्याची लागवड झालेली आहे. आता काही शेतकऱ्यांनी सांगितलं की मोहर आलाय, परंतु मोहर गळतोय आणि जांभळाची शेती सुद्धा अनेकांनी केली, अनेकांनी परत ती तोडली. अशा प्रकारची तोट्यात त्या ठिकाणी काही शेतकरी गेल्याचं सांगतायत. तर नेमके पुरंदरचं जे हवामान आहे, पाऊस आहे, जमीन आहे, याबाबत तुम्ही आंब्याबाबत काय सांगताल?
हे बघा, पुरंदरचं हवामान, जमीन ही माझ्या मते, मी पुरंदरला 2-3 कार्यक्रम पूर्वी घेतलेले आहेत, काही शेतही फिरलो. पुरंदरची जमीन तुमच्या याच्यासाठी, आंब्यासाठी अतिशय सुटेबल आहे. इथलं वातावरण अतिशय चांगलं आहे. फक्त इथं आता जी नवीन अतिघन लागवड तंत्रज्ञान मी डेव्हलप केलेलं आहे, हे पुस्तक त्याच्यावरच आहे, आंबा लागवड ते अतिघन लागवड ते निर्यात. तुम्ही इथं जर कधी पहिल्यापासून व्यवस्थित शेती केली, म्हणजे आंबा लागवड केली, जी की अतिघन लागवड 5 बाय 15 फूट किंवा 5 बाय 14 फूट, आणि पहिल्यापासून काळजी घेतली, मी सांगतो त्या पद्धतीनं केलं, तर तिसऱ्या वर्षी तुम्हाला कमीत कमी 2 टन उत्पन्न एकरी मिळतं. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना 3 टनापर्यंत गेलेले आहेत तिसऱ्या वर्षी. आता त्याच्यामध्ये मग इनसितू पद्धत आहे. इनसितू पद्धतीमध्ये एक वर्ष उशीर लागतो. जागेवर कोय लावून जर आपण कलमीकरण केलं तर एक वर्ष उशीर लागतो. परंतु त्याच्यात हायब्रिड मोड जर वापरला, मी हायब्रिड मोड डेव्हलप केलेलं आहे, या पुस्तकात सगळं दिलेलं आहे. हे पुस्तक म्हणजे मी हे नाही करत त्याची फार प्रशंसा, म्हणजे 33% टेक्नॉलॉजी याची विद्यापीठाची आहे, 33% टेक्नॉलॉजी याच्यामध्ये परदेशातली आहे आणि 33% टेक्नॉलॉजी मी डेव्हलप केलेली आहे. तुम्ही जर कधी झाड लावलं, कलम लावलं, कलमाचं मूळ गुंडाळलं जातं, ते खाली जात नाही, टॅपरूट त्याचं खाली जात नाही. <coughs> मग कोय लावा, कोयीचं टॅपरूट खाली जातं. पण कोय लावून कलम केलं तर एक वर्ष उशीर लागतो. मग झाड लावा, म्हणजे कलम लावा आणि कलमाच्या बाजूला 3 कोई लावा. त्या कोई मोठ्या झाल्या की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये किंवा फेब्रुवारीमध्ये त्याचं शेंड कट करायचं. त्याचे माझ्याकडं व्हिडिओ आहे, तुम्हाला व्हिडिओ टाकतो पाहिजे तर. त्याचं शेंड कट करायचं, त्याला उलटी पाचर करायची आणि ह्या कलमाला ते जोडून द्यायचं. 3-4 वर्षात ते खोड एकच होऊन जातं, पण त्याचं टॅपरूट पार खाली जातं, सोटमूळ खाली जातं आणि ते सगळे ताण सहन करतं. आता पुरंदर तालुक्यामध्ये जमिनी मी पाहिल्या, बहुतेक जमिनी ह्या मध्यम ते हलक्या आहेत. मध्यम ते हलक्या जमिनी, फक्त चुनखड नसलेल्या जमिनी आंब्यासाठी अतिशय सोयीच्या आहेत. आणि हे जे अतिघन लागवड टेक्नॉलॉजी, मी 2005ला साऊथ आफ्रिकेला गेलो होतो, तिथं एक 5000 एकरची बाग पाहिली, ती अतिघन लागवड होती आणि एकरी त्याचं उत्पादन 20-21 टन होतं. त्याचे फोटो या पुस्तकात दिलेले, माझं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन आहे, ज्याला पाहिजे असेल त्यांनी मला नुसतं मेसेज जरी टाकला तर मी पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन टाकतो, त्याच्यात फोटो वगैरे हे सगळी टेक्नॉलॉजी त्याच्यात दिलेली आहे. फक्त पुरंदर तालुक्यामध्ये आता आपलं नाव काय म्हणलं, यादव साहेबांनी आत्ता एक प्रश्न आल्या आल्या विचारला की बा आम्हाला झाडाला डिंक यायला लागला.
यादव, दिलीप यादव.
या डिंक येणं म्हणजे त्याला उन्हाळ्यातलं ज्या वेळेस उन्हाचा चटका असतो, 40 डिग्रीच्या वर टेम्परेचर जातं, त्या पिरियडमध्ये पाण्याचं कुठं ना कुठं शॉर्टेज पडणं. पाणी जर व्यवस्थित असलं तर डिंक येत नाही. डिंक येणं म्हणजे गमॉसिस रोग येणं, मग ते साल त्याची खराब होती आणि ती वाढत वाढत गेली तर एखादी फांदी वाळते, दुसरी फांदी वाळते किंवा पूर्ण झाड वाळतं. आणि आंब्याची गंमत कशी आहे बरं का, तुमचं डाळिंब, मोसंबी, संत्र्यासारखं 4 दिवस पाणी द्यायला उशीर झाला तर ते पानं सुकतात त्याचे.
म्हणजे ते पाणी मागतात. तसं आंबा पाणी नाही मागत. आंब्याला उन्हाळ्यात पाणी कमी पडलं तर पानं सुकत नाहीत. पानं नाही सुकले म्हणजे आपल्याला वाटतं जमतंय, चालतंय, आणि मग आपण दुर्लक्ष करतो. दुर्लक्ष झालं की पावसाळ्यात तिथं इव्हॉपरेटिव्ह डिमांड सफाईस न झाल्यामुळं एखादी काडी, दुसरी काडी, फांदी किंवा खोड तिथली आंतरसाल भासती आणि त्याच्यावर पाऊस पडला की मग गमोसीसारखे रोग येतात. आणि मग काय होतं की पावसाळ्याच्या शेवटी दिवाळी दसऱ्याला पूर्ण महाराष्ट्रातून अगदी कर्नाटकामधून फोन येतात, साहेब पावसाळा संपला आणि आमचं एक फांदी वाळली, दोन फांद्या वाळल्या म्हणजे झाडाच्या, किंवा आता पावसाळा संपल्यानंतर कसं काय वाळल्या? तर याचं कारण पावसाळा मध्ये काही अडचण नाही, हे उन्हाळ्यातलं मागचा चटका आहे आणि त्याच्यामुळं हे नुकसान झालं. बाकी तुम्ही जर कधी हे <clears throat> अशी शेती केली तर या भागामध्ये जर कधी निदान 300-400 एकरवर गटांना जर कधी शेती केली तर तुम्हाला इथंच एक्सपोर्ट हाऊस सुरू करून देणं, माझं लागवडीपेक्षा निर्यातीत जास्त काम आहे, म्हणजे कामच माझं जास्त आहे त्याच्यात, तर ते निर्यातीपर्यंत तुम्हाला इथून नेता येतं. एकरी 7-8 लाख रुपये आंब्यातून व्हायला लागलेत आता. अगदी तुमच्या डाळिंब आणि द्राक्षावाले सगळे आंब्याकडे वळायला लागलेले आहेत. हे तुम्ही सांगली सोलापूरला जर पाहिलं, सांगली सोलापूरचे डाळिंबवाले द्राक्षाकडे वळत आहेत, सांगलीचे द्राक्ष आपलं सांगोल्याचे डाळिंबवाले आंब्याकडे वळत आहेत, आटपाडी तुमच्या तासगावचे द्राक्ष बागायतदार आंब्याकडे वळत आहेत. तर हे आंबा असं अतिशय चांगलं उत्पन्न देणारं पीक आहे.
प्रत्यक्षात तुम्ही जे सांगितलेली माहिती आणि प्रत्यक्षात एखादं शेत आपलं पुणे जिल्ह्यात आदर्श अशा प्रकारचं कुठं फार्म आहे का की जे एक्सपोर्ट होतं आहे आणि त्यांना मोठ्या प्रमाणावर मागणी आहे परदेशातून?
हे बघा, पुणे जिल्ह्यामध्ये शिरूर आहे. शिरूरचा बायपास जातो, पुण्याहून नगरला जाताना शिरूरचा बायपास जातो. त्या बायपासच्या खालून उजवीकडं रस्ता जातो.
उजवीकडं एक 5 किलोमीटरवर गोलेगाव हे गाव आहे. त्या गोलेगावच्या शिवारातच अगदी रोड आहे, चांगला रोड आहे. तिथं तुम्ही अतिशय बेकार जमिनीमध्ये करघळ नावाचे शेतकरी आहेत. अतिशय बेकार म्हणजे माळरानाची जमीन, तुमच्या या डोंगराची जमीन असल्यासारखी. तिथं त्यांनी 20-22 एकर बाग केलेली आहे. त्यामधून ते 8 वर्षाची आहे, काही 15 वर्षाची आहे. हे अतिशय टॉपचं उत्पन्न काढतायत आणि ते स्वतः मार्केटिंग करतायत. त्यांना मार्केटमध्ये 250 रुपये किलोना ते घरी रायपनिंग करून ते मार्केटिंग करतात. आणि निर्यातीसाठी तुम्हाला नेरीला आले नगर जिल्ह्यामधले एका शेतकऱ्याचं 550 टन एका शेतकऱ्याने निर्यात केली यावर्षी. आणि KB export हा इंडियाचा सगळ्यात मोठा एक्सपोर्टर हा माझ्या अतिशय जवळचा आहे. 22 तारखेलाच हे आमचे महाकेसरचे संस्थापक अध्यक्ष सुशील भाऊ बलदवा आमची 2.5 तास त्या KB export बरोबर ठाण्याला सविस्तर मिटिंग झाली. एक्सपोर्ट कसा वाढवता येईल आणि तो एक्सपोर्ट वाढवण्यासाठी पुरंदर मला टार्गेट करायचं आहे. पुरंदरमध्ये जर कधी तुम्ही सिस्टीम न केलं, कमीत कमी 300-400 एकर एक वर्षात, 2 वर्षात, 3 वर्षात, तर तुम्हाला सोन्यासारखा पैसा मिळेल. आणि केसरच फक्त अमेरिका आणि जपानला पसंतीस पडला आहे. ते केसर अमेरिका जपानची कसं खुलं केलं मी, त्यांची बंदी होती. 2000 सालापर्यंत आपला आंबा हे तुमचं अमेरिका, जपान, न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया हे फळमाशीमुळं त्यांनी बंदी घातली होती. ती आम्ही 96 ते 2000च्या काळामध्ये वाशी मार्केटला तिथून वेपर हीट ट्रीटमेंटची मशीन बोलवली 6.5 कोटीची. 3 वर्षे ट्रायल घेतले त्याच्या त्यांनी. नंतर मग त्या वेपर हीट ट्रीटमेंट केली, तो आंबा ते घेतात आणि अमेरिकेवाले इरॅडिएशनचा आंबा घेतात. ते इरॅडिएशन आपण लासलगावला सुरू केलं होतं, आता 2-4 ठिकाणी इंडियात झालेले आहे. तर निर्यात ही आपल्या हातातली गोष्ट आहे.
पुरंदरच्या शेतकऱ्यांनी काय करावं नेमकं? ते पुरंदरच्या शेतकऱ्यांसाठी स्पेसिफिक काय सल्ला आहे तुमचा?
हे बघा, पुरंदरच्या शेतकऱ्यांनी आता इथं असे नेते मंडळी बसलेली आहे, तुम्ही आहे, तुमचे गजानन दादा हे आहेत, जगदाळे.
गंगारामदादा जगदाळे यांनी हे म्हणजे थोडेसे लिडिंग नेते आहेत, यांनी जर कधी पुढाकार घेतला आणि हा आंबा जर पसरवला, आता हे आमचे क्लासमेट डॉक्टर जगताप साहेब आहेत, हे इथलेच आहेत, यांनी जर कधी थोडंसं लक्ष दिलं याच्याकडं, हे कसं आहे बरं का, लागवडीपासून सुरुवातीपासून लक्ष दिलं गेलं पाहिजे. मी तर म्हणतो आता आजचा कार्यक्रम झाल्यानंतर जे लोक तयार होतील लागवडीला त्यांच्यासाठी एप्रिल एंडला बरं का जगताप साहेब, जेवढ्यांना लागवड करायची तेवढ्यासाठीच एक अर्धा तास टोटल टिप्स देईल मी आणि 2-4 शेतं फिरेल, म्हणजे त्यांचे शेतं 4-2 वेगवेगळ्या प्रकारचे शेतं पाहून ते कसे ते सुटेबल आहे का नाही, कारण ते तिथं गड्डे करून ठेवायचं, 3 फुटाचं ट्रायल पीठ करून ठेवले, गेलं की पाहिलं की आता आज तुपे साहेबाचं पाहिलं वीरला, एवढं माळरान आहे तिथं बघा तुम्ही 3 वर्षानंतर एवढा टॉपचा बाग होऊन जाईल. तर या पुरंदर तालुक्यामध्ये गटाने तुम्ही लागवड करावी अशी माझी विनंती आहे.